मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता Sanjana आणि त्याचबरोबर अनिरुद्ध दोघेही रिसॉर्टमध्ये आलेले असतात. बिल्डरबरोबर त्यांची मीटिंग आता सुरू असते. तेव्हा आता बिल्डर हा म्हणतो, काय झालं? मग आता Sanjana म्हणतो, काय तो तुमचा वकील काहीही आलेलं नाही आहे, तुम्ही हायर करून दिला वकील फक्त, परंतु त्याला काही जमतं का? कारण त्याने काय केलं माहिती आहे का? कोर्टामध्ये अजिबात आमच्या बाजूने निकाल लावला नाही आहे. त्यावेळी आता स्टे ऑर्डर त्या घरावर आली असं आता Sanjana म्हणते. त्याचवेळी आता बिल्डर म्हणतो, तुम्ही जरा शांत राहा. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हो Sanjana, तू खूप हायपर होतेस, तू शांत राहा जरा. तरीही Sanjana आता गप्प राहत नाही. ती म्हणते, नाही अनिरुद्ध, असं चालणार नाही. अरे तुला माहीत आहे का, आपल्यासाठी ते खूप महत्त्वाचं घर आहे आणि यांनी सरळ स्टे ऑर्डर आणला आहे त्याच्यावर. मग आता त्या धुरी वकिलांना जे जमलं आहे ना ते अजिबात या आपल्या देशमाने वकिलांना जमलेलं नाही आणि म्हणतात की एकही केस न हरलेला वकील असं कुठे असतं का? त्यावेळी आता ती म्हणते, आम्हाला दुसरा वकील हायर करून द्या. मग आता बिल्डर त्यांना समजावतो की तुम्ही एक काम करा, वकील बदलू नका. देशमाने साहेबांना जर समजलं ना तुम्ही त्यांच्याबद्दल असं बोलतायत तर ते स्वतः केस सोडून जातील. तुम्हाला माहिती आहे का त्यांची पॉवर? मग आता Sanjana म्हणते, हो आम्हाला समजली त्यांची पॉवर, त्यामुळे तुम्ही काही बोलूच नका, मी तुम्हाला सांगते ना तसंच करायचं. त्यावेळी बिल्डर म्हणतो, स्टे ऑर्डर मिळाली ना ते एका अर्थाने चांगलंच झालं, त्याला अजून काही गोष्टी क्लिअर करता येतील. म्हणजे आपण पुढच्या हेअरिंगच्या वेळी असं सांगायचं की त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली किंवा मारण्याचा धाक दाखवला, असं आपण खोटं नाटक कोर्टामध्ये सांगायचं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, काय? मग आता बिल्डर म्हणतो, हो. Sanjana म्हणते, असं का सांगायचं पण? तेव्हा बिल्डर आता त्यांना काही गोष्टी खूप क्लिअर करतो आणि मग सांगतो, आपल्याला हे करावंच लागेल, कारण असं जर केलं नाही तर मग आपल्या हातातून ते घर, प्रॉपर्टी सगळं काही जाईल. अनिरुद्ध म्हणतो, एवढा मोठा आरोप त्यांच्यावर लागणं योग्य नाही आहे आणि मला ते पटतसुद्धा नाही, कारण आम्हाला कोणी धमकीसुद्धा दिलेली नाही आहे, मी हे करू शकत नाही. तेव्हा Sanjana म्हणते, थांब अनिरुद्ध. तरीही अनिरुद्ध तेथे थांबत नाही, तो आता तेथून निघूनच जातो. तेव्हा बिल्डर म्हणतो, त्यांना जायचं तर जाऊ द्या, परंतु ह्याच सांगण्यामध्ये तुमचा फायदा आहे. जर पुढच्या हेअरिंगच्या वेळी ते काही स्ट्रॉंग पुरावे घेऊन आले तर आपल्याकडेही असा स्ट्रॉंग पुरावा असायला हवा, असं म्हणून बिल्डर आता Sanjana ला चांगलाच घोळात घेतो. दुसरीकडे आता नितीन हा ऑफिसमध्ये असतो, तेवढ्यातच अनिश आता तेथे येतो. त्यावेळी आता अनिश, तू कधी आलास रे बाळा, असं नितीन विचारतो. अनिश म्हणतो, मी रात्रीच आलो इंदोरवरून. तेव्हा मग मम्मी पप्पा कसे आहेत असं नितीन विचारतो. तेव्हा डिवोर्सचं त्यांना समजल्यापासून ते जरा अस्वस्थच आहेत असं नितीन आता म्हणतो. त्याचवेळी आता अनिश म्हणतो, कसं आहे ना की उद्या डिवोर्सची लास्ट हेअरिंग आहे म्हटल्यावर उद्या डिवोर्स आता फायनल होईल. तो खूप अस्वस्थ असतो आणि नर्वस देखील असतो, म्हणूनच आता नितीनला देखील टेन्शन येतं. तो विषय टाळण्यासाठी म्हणून नितीन विचारतो, तू हा मला चहा नको आहे, मला अगोदर आजीला भेटायचं, मी आश्रमात जातो. मग आता नितीन सांगू लागतो की आजी आश्रमात नाही आहे, कारण ती सांगलीला गेली आहे, एका म आश्रमातील बाईने सुसाईड अटेम्प्ट केला होता ना त्यामुळे. तिने हे सगळं काही सांगतो तेव्हा अनिशला जरा धक्काच बसतो. तेव्हा तो विचारतो, काय हे एवढं सगळं घडलं? मग आता नितीन म्हणतो, हो ना, त्यामुळेच मावशीला तिकडे सांगलीला जावं लागलं. तर समृद्धी बंगल्याची केस ही आपल्या मावशीनेच घेतली होती, परंतु आता त्यांना जमलं नाही, त्यांना अचानक सांगलीला जावं लागलं, म्हणूनच आता ती केस मग एक धुरी वकील आहेत ना ते घेत आहेत. तेव्हा ठीक आहे असं अनिश म्हणतो. मग आता आप्पा आणि आजीबद्दलसुद्धा खूप वाईट वाटतंय. पहा ना कशी लोकं असतात, पैशासाठी काहीही करतात. मग आता नितीन म्हणतो, हो ना असंच झालंय. काय झालंय ना बाळा, पैशांपुढे लोकांना काहीच दिसत नाही. अरे बघ ना आता तू, अनिरुद्धने संजनाने काय केलं आणि त्यांच्याबरोबर अभि आणि ईशासुद्धा आपली सामील. त्यावेळी आता ईशाचा तर विषयच काढू नका असं आता अनिश म्हणतो. जे नातंच आता राहिलेलं नाही आहे, ज्या नात्यामध्ये प्रेमच नाही आहे, ते नातं तरी काय कामाचं, उद्या आम्ही विभक्त होत आहोत असं म्हणून अनिश आता नितीनला सांगतो. त्यावेळी नितीनला देखील खूपच वाईट वाटतं. मग पुढे आता नितीन म्हणतो, अरे Arundhati केसबद्दल बोलण्यासाठी इकडे येणारच आहे असं म्हणताच Arundhati तेथे येते. त्याचवेळी आता नितीन म्हणतो, मॅम आल्या. तेव्हा आता तुला शंभर वर्ष आयुष्य आहे असं आता नितीन म्हणतो. पुढे आता अनिशला Arundhati विचारते, बाळा तू कसा आहेस, कधी आलास? मग आता रात्रीच आल्याचं आता अनिश म्हणतो. तेव्हा Arundhati म्हणते, बस ना आपण थोडं बोलूयात. त्यावेळी आता अनिश म्हणतो, नाही मला अगोदर थोडं काम आहे, तिकडे जायचं आहे आणि उद्यासुद्धा मला जजला अगोदर भेटायचं आहे, कारण उद्या लास्ट हेअरिंग आहे, ईशाचा आणि माझा डिवोर्स होणार आहे. असं म्हटल्याबरोबर Arundhati ला वाईट वाटतं. ती आता म्हणते, मी काय बोलू बाळा, बघ ना आता मला खूप वाईट वाटतं, एवढंच मी म्हणू शकते. तेव्हा नितीन म्हणतो की Arundhati वाईट वाटून घेऊ नको, ऑलरेडी खूप टेन्शन्स आहे तुझ्या डोक्याला. हा अनिश म्हणतो, हो ना मॅम, तुम्हाला ऑलरेडी खूप टेन्शन्स आहेत, कशा कशाचं तुम्ही टेन्शन घेणार, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि समृद्धीबद्दल मला सगळं समजलं आहे, ते सुद्धा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होतील असं म्हणून तो आता तेथून जातो. Arundhati त्याच्याकडे पाहतच राहते, तिला आता प्रचंड वाईट वाटलेलं असतं. तर दुसरीकडे आता बिल्डर हा संजनाला विचारतो, काय झालं, तुम्ही एवढ्या नेहमी हायपर का होतात? त्यावेळी आता Sanjana म्हणते, कसं आहे ना, तुम्ही देशमाने वकिलांना सांगितलं नाही का की कोणत्याही गोष्टीसाठी अगदी योग्य पद्धतीने काम करावं लागतं. काय आहेत ते देशमाने वकील, मला राग येतोय आता अक्षरशः त्यांचा. बिल्डर म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही एक गोष्ट करा, म्हणजे तुमच्या मिस्टरांना जरा धीर धरायला सांगा, ते खूपच इमोशनल आहे, असलं काही करायला ते तयार होणारच नाहीत. तेव्हा Sanjana म्हणते की त्यांना इन्व्हॉल्व करण्याची काही गरज नाही, तुम्ही मला एकटीला सांगा, मी एकटे हँडल करेन. मग बिल्डर म्हणतो, अरे वा, खूपच धडाडीच्या दिसत आहात तुम्ही. तेव्हा ती आता म्ह-, रागातच म्हणते की मुद्द्याचं बोला, काहीही करून मला ते घर मिळवायचंच आहे. आज सर्वात जास्त घर मिळवण्याची घाई मला जास्त झाली आहे. मी तुम्हाला ॲडव्हान्स दिलाय, मी तेथे गुंतून बसलोय आणि ते पैसे देऊन सुद्धा त्या घराचा ताबा माझ्याकडे नाहीये. त्यावेळी आता Sanjana म्हणते, या केसचा निकाल लागल्यानंतर ते घर तुमच्याच ताब्यात राहणार आहे, त्यामुळे म्हणते की देशमाने वकिलांना जरा सांगा तुम्ही काहीतरी. तेव्हा आता, अ, देशमाने वकिलांचं मी पाहतो, त्यांना सांगतो, परंतु समोरच्या पार्टीमधली अशी एकच व्यक्ती असते जी खूप स्ट्रॉंग असते आणि आपल्याला त्याच व्यक्तीला जास्त चितपट करायचंय. तेव्हा Sanjana म्हणते, ओके, अशी एकच व्यक्ती आहे Arundhati, कारण ती या केसमधून मागे हटली तर या केसचीच हवा निघून जाईल. तेव्हा आता बिल्डर म्हणतो, मग तर कामच झालं, कारण बाईला हरवणं खूप सोपं असतं. त्यावेळी Sanjana हसते आणि म्हणते, काय म्हणालात तुम्ही, बाईला हरवणं सोपं असतं, तुम्ही दुसऱ्या बाईसमोर म्हणताय का? तेव्हा बिल्डर आता पुन्हा विचारतो, ठीक आहे, तुम्ही स्ट्रॉंग आहातच, परंतु कुठलीही बाई सर्वात जास्त कशाला घाबरते? मग आता ती म्हणते, अहो मला नाही माहीत. तो म्हणतो, विचार करा ना, तुम्ही कशाला घाबराल? मग आता ती विचार करते आणि म्हणते की जर माझ्या कॅ बोर्ड दाखवलं तर मला नक्कीच राग येईल. त्याचवेळी आता मी घाबरणार नाही, मला राग येईल. त्यावेळी बिल्डर म्हणतो, हेच तुमच्याकडून ऐकायचं होतं. पुढे आता बिल्डर म्हणू लागतो, कुठल्याही स्त्रीचं चारित्र्य काचेसारखं असतं, तिला तडा गेला तर स्त्रिया खूप सैरभैर होतात. तेव्हा Sanjana म्हणते, मी जर असं काही केलं तर? तेव्हा बिल्डर म्हणतो, कोर्टात आपण हा विषय काढूच नाही, त्यांनी केस मागे घेतली तर मला बोला मग. तेव्हा Sanjana म्हणते, कशात काही नसताना कोर्टात हा विषय आपण कसा नेणार? तेव्हा बिल्डर म्हणतो, कशात काही नाही हे तुम्ही कशावर ठरवणार? तुम्ही पुरावे देणार, त्यावर कोर्ट विश्वास ठेवणार. तेव्हा पुरावे कुठून आणायचे असं Sanjana विचारते. तेव्हा त्यासाठी मी माणूस देतो ना असं बिल्डर म्हणतो. अहो तुम्हाला लागेल ती मदत करेल तो, वेळप्रसंगी खोटे पुरावे सुद्धा तो देऊ शकतो. तेव्हा Sanjana विचारते, खरंच तो असं करू शकेल का? त्यावेळी आता बिल्डर म्हणतो, हो नक्कीच करू शकेल, हा घ्या त्याचा कार्ड. असं म्हणून तो कार्ड तिच्याकडे देतो आणि म्हणतो, याचा रेफरन्स घ्या, माझं नाव सांगा आणि तुमचं काम सुरू करा. तेव्हा ती बिल्डरचे आभार मानत म्हणते की thank you, आता बघू पुढे काय करायचं आणि कसं करायचं. त्यावेळी आता Sanjana म्हणते, तुमचं काम नक्कीच होईल असं म्हणून ती आता तेथून निघते. हा बिल्डर आता त्या माणसाला फोन करून सांगतो की एक मॅडम तुला कॉल करतील, त्या जे सांगतील त्याला फक्त हो म्हणायचं, असं म्हणून तो देखील फोन ठेवतो. दुसरीकडे आता अनिश ईशा एकमेकांना भेटलेले असतात. तेव्हा आता ईशा विचारते, काय रे, तू आता आपलं नातं संपवलंय ना, मग का मला भेटायला आलास? तेव्हा तो म्हणतो, तुझी आठवण आली म्हणून मी तुला भेटायला आलो नाही आहे, तुझ्या काही गोष्टी परत द्यायच्या होत्या, असं म्हणून तो सर्व ग्रीटिंग कार्ड्स त्याचबरोबर जी काही प्रेमपत्र असतात ती पुन्हा देऊन टाकतो आणि जी एंगेजमेंटची रिंग असते ती सुद्धा आता तिला देत असतो. तेव्हा तो म्हणतो, ही अगोदर सांभाळून ठेव, बाकी कशात नाही, परंतु हिच्यामध्ये तुझा जीव नक्कीच अडकलेला असेल. तेव्हा ती आता लगेच ती अंगठी त्या बॅगमध्ये टाकते. मग नंतर आता ईशा देखील आता तिच्या गळ्यात असणारं मंगळसूत्र काढते आणि म्हणते, हे घे, हे बघ, हे माझं स्त्रीधन आहे, परंतु तुला असं वाटायला नको की स्त्रीधन जर तुला दिलं नाही तर तुला असं वाटायला नको की सोन्याचा खूप लोभ आहे म्हणून मी देत नाही आहे. पण ते आता आपल्यातलं सर्व नातं संपलं आहे. पुढे आता अनिश म्हणतो, कसं आहे ना, तू हे लग्न फक्त माझ्या प्रेमासाठी नाही तर चाचूच्या प्रॉपर्टीसाठी केलं होतं. चाचूला मुलबाळ नाही म्हटल्यावर तुला असं वाटलं आपल्यालाच ते मुलगा म्हणून घेतील, सून म्हणून स्वीकारतील आणि ती सगळी प्रॉपर्टी तुला मिळेल म्हणून, पण तसं झालं नाही म्हणून तू हा डिवोर्स घेतीये. तेव्हा ईशा म्हणते, कसं आहे ना अनिश, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुला मोलाचा सल्ला देते, जर आपल्याकडे पैसा असेल तरच लोक तुला विचारतील, नाहीतर कुणीही तुला विचारणार नाही. अरे तू मला एवढा बोलतोस, पण तुला माहीत नाही का माझ्या आईने तुझ्या चाचूबरोबर का लग्न केलं होतं? फक्त पैशांसाठी. मग आता अनिश गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, तू तुझ्या आईला अजून व्यवस्थित ओळखलेलंच नाही आहे जेवढं मी Arundhati मॅमला ओळखतो. तेव्हा अनिश म्हणतो, कसं आहे ना, पैशांसाठी जर लग्न करायचं असतं ना मॅमला तर त्यांनी इन्शुरन्सच्या पैशांवर असं पाणी सोडलंच नसतं. ते सर्व पैसे त्यांनी डोनेट केले आहेत, ही गोष्ट तरी तुला माहीत आहे का? असं आता अनिश विचारतो. तेव्हा आता ती हसते आणि म्हणते, माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाही आहे, कारण माझी आई अशी पैशांवर पाणी सोडेल असं मला कधीही वाटत नाही. त्यावेळी Arundhati मॅमवर तू कधीही विश्वास ठेवत नाही हे मला माहीतच आहे आणि Arundhati मॅमने फक्त पैशांसाठी हे लग्न केलं होतं असं तुला वाटतं का गं? पण तसं नाही आहे. मग तू सुद्धा श्रीमंत मुलगा गटवू शकते आणि हेच तुला तुझ्या आईला दाखवायचं होतं म्हणूनच तू आमच्या घरात लग्न करून आलीस ना.
असं आता तो तिला विचारतो. मग आता ती हसते आणि म्हणते, मी का बोलतीये तुझ्याशी, चल बाय, असं म्हणून ती आता जायला निघते. तेव्हा अनिश म्हणतो, आधी मला असं वाटलं होतं की तू अशी कशी आहेस, स्वतःच्या आईचा एवढा द्वेष तू का करतेस, पण नंतर मला ते समजलं की ते तुझ्या रक्तातच आहे. आत्ता मला समजलंय की तुझ्या बाबांनी Arundhati मॅमला फसवलंय, त्याचबरोबर आता तू मला फसवलंय आणि तुझ्या बाबांनी त्या वडिलांना फसवलंय. तेव्हा ईशाला आता खूपच राग येतो. ती म्हणते, माझ्या बाबांना यामध्ये आणायची काहीही गरज नाहीये. रागातच ईशा आता म्हणत असते की माझ्या बाबांबद्दल एक शब्द जरी बोललास ना अनिश, मग बघ. तेव्हा आता तो म्हणतो, तुला चुकीच्या गोष्टी दिसत नाहीत का ईशा? तुझ्या बाबांना असं वागताना काहीच वाटत नाही का? अगं ते आप्पांना फसवतायत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आप्पांचं घर आहे ते. ईशा, तू अशा गोष्टींसाठी तुझ्या बाबांना, Sanjana आंटीला सपोर्ट करायला नको आहे. आणि तुझं कसं झालंय ना, जिथे पैसा दिसतो ना तिथे तू फक्त धावत असतेस, तुला इथिक्स वगैरे काहीच नाही आहे. मग आता ते आता ईशा म्हणते, मी तुझ्याबरोबर का बोलतीये ना कळतच नाही. आपला आता डिवोर्स उद्या फायनल होणार आहे, तुझा आणि माझा तसाही काही संबंध नाही आहे. आता तू तुझ्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जाते. तेव्हा तुझ्याबरोबरचा जरी संबंध संपला असला तरीही Arundhati मॅम, यश, आरोही, त्याचबरोबर आजी आप्पा यांच्या मदतीसाठी मी नेहमी धावून येणारच. तू लक्षात ठेव ईशा, तू खूप चुकीची वागतीयेस. मग आता कोणत्या मदतीसाठी तू त्यांच्या धावून येणार रे? अरे तो जुनाट बंगला पाडून त्या जागी मोठा टॉवर उभा केला तर खूप फायदा आहे, परंतु नाही, त्यांना भिकाऱ्यासारखंच राहायचं आहे, त्यात आपण तरी काय करणार? आणि तू मध्ये बोलूच नकोस. आता ईशा म्हणू लागते की तुला काय वाटतं, म्हणजे तू मला सोडून गेला, आपला डिवोर्स झाला तर माझं आयुष्य असं बरबाद होईल का? पण असं काहीही घडणार नाही आहे. मला त्या टॉवरमध्ये खूप मोठा असा माझ्या मनासारखा फ्लॅट मिळणार आहे. तेव्हा आता अनिश हसतो आणि म्हणतो, एका फ्लॅटसाठी तू काय काय गमावणार आहेस ना, जरा याचा विचार कर. ईशा म्हणते, मला विचार करण्याची गरज नाही, आई आणि यशला आहे, कारण आप्पांचं ऐकून ते दोघेही खूप मोठी चूक करतायत. जर आप्पांचं ऐकलं तर यश आणि आई खूप मोठं काहीतरी गमावू शकतात. पुढे आता अनिश म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही सर्वजण स्वतःसाठी खूप मोठा खड्डा खणतायत. त्यावेळी आता खड्ड्यात पडलो तरी मी तुला बोलवणार नाही, हे तू लक्षात ठेव, असं ईशा मोठ्या तोऱ्यातच म्हणते. त्यावेळी अनिश म्हणतो, तू बोलवलं ना तरीही मी येणार नाही, ही गोष्टही तू लक्षात ठेव, असं आता रागातच अनिश म्हणतो. दोघांमध्ये आता खूपच भांडणं होतात.
त्यानंतर अनिश आता तेथून निघून जातो. मग आता ईशा त्याच्याकडे पाहतच राहते. त्याचवेळी दुसरीकडे आता Arundhati ही बाहेर चाललेली असताना Sanjana तेथे येते आणि म्हणते, Arundhati थांब जरा, तू हे सगळं का करतीये? त्यावेळी मी काय केलं असं Arundhati विचारते. तेव्हा आता Sanjana म्हणते, नेहमीप्रमाणे तू स्वतःचाच आता खरं करणार, कारण तुला एक सांगू का अगं, तू नेहमी काय करतेस की सगळ्यांना अशी धाकात ठेवतेस आणि आप्पांनासुद्धा असंच धाकात ठेवणार आणि मग काय करणार? तेव्हा Arundhati म्हणते, काय करणार सांग ना तूच. मग आता Sanjana म्हणते, कसं आहे ना, त्यांना धाकात ठेवून सगळी प्रॉपर्टी नेहमीसारखी तुझ्या नावावर करून घेणार आणि आई आप्पासुद्धा तुला ही सगळी प्रॉपर्टी अर्पण करतील. मग आता Arundhati हसतच म्हणते, Sanjana मला हे सगळं करायचं असतं ना तर मी कधीच केलं असतं. मागेच आप्पा मला त्यांच्या घरातला हिस्सा द्यायला तयार होते आणि तुला तर ही गोष्ट चांगलीच माहीत आहे आणि तुम्ही दोघांनी त्यावरून खूप मोठा वादसुद्धा घातला होता, असं म्हणत ती संजनाला तोंडावर पाडते. मग आता Sanjana मागे हटत नाही, तर तुझा प्लॅन आहे, कारण कोणाला संशय येऊ नये म्हणून तेव्हा नाही म्हणाले, मग असा हा गेम तू प्लॅन केलास बरोबर ना? तेव्हा Arundhati आता हसते आणि म्हणते, तुला जे समजायचं असेल ते तू समज, मला उशीर होतोय, असं म्हणून ती आता जायला निघते. तेव्हा Sanjana पुन्हा तिची अडवणूक करते आणि म्हणते, थांब जरा Arundhati, अगं एवढं एकच कारण नाही आहे, मला माहीत आहे ना की तुला अनिरुद्धचं मन देखील जिंकायचं आहे. तेव्हा रागातच आता Arundhati म्हणते, Sanjana काय बोलतीयस, हे घाणेरडे विचार तुझ्या मनात कुठून येत आहेत मला कळतच नाही. तेव्हा Sanjana म्हणते, तुला राग आला ना आता, अगं मी जे म्हणतीये ना तेच खरं आहे. पुढे आता Sanjana ही म्हणत असते की कसं आहे ना Arundhati, आई आप्पांना जिंकून तू त्यांच्याकडून त्यांची प्रॉपर्टी घेणार हे खरं आहे, परंतु प्रॉपर्टी तुझ्याकडे आल्यानंतर अनिरुद्धसुद्धा तुझ्याकडे येणार, हाच तुझ्या जीवनाचा मोटो आहे, असं म्हणून Sanjana काहीही वाईट साईट आरोप Arundhati वर करू लागते. Arundhati ला प्रचंड राग आलेला असतो, पण ती आता या क्षणी काही बोलत नाही. संजनाच्या बुद्धीचीच उलट तिला कीव येऊ लागते. त्यानंतर आता Sanjana म्हणते, रात्री अपरात्री तू अनिरुद्धला घरी बोलवतेस, अगं तुला काय वाटलं हे काही दिसणार नाही का, मी डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? तेव्हा Arundhati म्हणते, शी, मला ना तुझी किळस येते आता Sanjana, अगं कुठून तुझ्या हे सगळं काही डोक्यात येतं? अगं अनिरुद्ध स्वतःहून माझ्या घरी त्या दिवशी आले होते, मी त्यांना बोलवलं सुद्धा नव्हतं, तू त्यांना विचार, मी कशाला त्यांना बोलवू, असं म्हणून आता Arundhati पण चिडते. तेव्हा Sanjana आता म्हणते, तू त्याला बोलवलंस की अनिरुद्ध स्वतःहून घरी आला होता हे कुणालाही माहीत नाहीये. तू कितीही घसा ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला तरी आमच्यासमोर हेच सत्य आहे की अनिरुद्धला तू बोलवलं होतंस. अनिरुद्ध तुझ्या जवळ यावा यासाठी तू प्रयत्न करतीये, मी कोर्टामध्ये तर हे सिद्ध करू शकतेच. तेव्हा आता Arundhati ही खूपच चिडते आणि म्हणते, अच्छा म्हणजे तू मला धमकवायला आलीस का?
पण तुम्हीही कितीही प्रयत्न करा Sanjana, आम्ही अजिबात ही केस मागे घेणार नाही म्हटल्यावर नाहीच. तेव्हा Sanjana आता हसते आणि म्हणते, पक्का का? त्यावेळी आता Arundhati म्हणते, हो नक्कीच, मी काहीही झालं ना तरीही ही केस कधीही मागे घेऊ शकत नाही. ते आता Sanjana म्हणते, तुझ्यावरून सांगण्यासारखं खूप काही आहे हा कोर्टात. त्यावेळी Arundhati आता हसते आणि म्हणते, तुला जे काही सांगायचं असेल ना ते सांग, मी कोणत्याही गोष्टीला अजिबात घाबरत नाही Sanjana. Sanjana म्हणते, कोर्टात जे काही होईल त्याला आता तयार राहा तू, कारण मान खाली घालून जगणं हे तुझ्यासाठी खूप अवघड होईल. तेव्हा Arundhati न डगमगता आता सांगते, मान खाली घालून जगण्याची वेळ माझ्यावर येणार नाही. आत्ता मी जी काही स्वावलंबी आहे ना ते फक्त माझ्या चारित्र्यामुळे आणि माझ्या कष्टांमुळे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sanjana खूपच खालच्या पातळीला जाऊन Arundhati ला म्हणते, तुझं आणि मिहीरचं नातं, तुझं आणि आशुतोषचं, त्याचबरोबर तुझा डिवोर्स अनिरुद्धबरोबर झाला आहे, ते तुमचं नातं आणि अजूनही तुमची असणारी जवळीक, हे सगळं मी कोर्टात सांगेन. Arundhati आता तिला काहीच बोलत नाही. त्यानंतर कोर्टाची हेअरिंग असते. त्याचवेळी आता देशमाने वकील हे आता आप्पांवर आरोप करू लागतात आणि म्हणतात, तुमची मुलगी तुम्ही Arundhati म्हणून घेताय, पण विशाखा एकच तुमची मुलगी आहे आणि Arundhati ने तुम्हाला अजून काय काय पढवून इकडे पाठवलंय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.